हा, पायावर काढ.
पायवर काढून पाव मस्त. हा पावा. हे इकडे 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 जा, पुलाकडे, ह्या ह्याच्याकडे जा. आता शिकलं बघ, हे आली डेरिंग आता. दमन पकड. हा.
हा, चल ये मागं.
हा चल वापस ये, चल झालं आता बाजार चल.
टाइम संपला खलास. बुडी घेतो काय? हा. घे बरं बुडी, घे बरं हा.
बुडी घे बरं थोडी. इकडे बघ.
पाय माग काढ ना, पाय माग काढ, पाय पाय.
पाय हान, पाय हान.
माग माग.
हा दमन हान, दमन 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 आहे का तुला म्हणलं ना, मला माहिती काय होत असते म्हणून. लागलं का? इकडे बघ, इकडे मार एक हात, हात दाखव एक बार, हात दाखव. हा एक बार थोडं पाहू, थोडं हे तोरी अर्ध्यातून ये. अर्ध्यातून ये, अर्ध्यातून. हे झाले बघ डेरिंग आता. ये अर्ध्यातून पुढं पुढं ये पुढं थोडं. हा पाय पाय मार ना, पाय दिसेना तुझे. पाय मार पाय आणि दमन जाय तिथं, तिथं दमन जाय. दमनी दमनी लागेल, दमनी दमनी एक दमनीवर चल.